नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि हा महिना हळूहळू सांगतेकडे येत आहे. येत्या 21 ऑगस्टला म्हणजेच उद्या गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ मानला जातो. हा वर्षातून दोनदा किंवा 4 वेळा किंवा कदाचित 5 वेळेस निर्माण होतो. संपूर्ण वर्षात असे काही योग जुळून येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी मानले जातात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे आणि या चातुर्मासातील दुसरा हा उद्याचा गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग उद्या म्हणजेच 21 ऑगस्टला निर्माण झालेला आहे. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर पण हा गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला होता आणि पुन्हा आता हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि हा श्रावण महिन्यामध्ये आलेला आहे. अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा अतिशय श्रेष्ठ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होत असतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. गुरुपुष्यामृत योगावर देवी देवतांचे पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार असे विशेष महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला यश मिळवायचे असल्यास आपल्याला या दिवशी कुलदेवतेची मनोभावे पूजा करायची आहे. कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे हे या दिवशी खूप शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत शुभ असा मानला जातो. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगावर नवीन कार्याचा प्रारंभ केला जातो. नवीन व्यवसायाची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. तसेच अन्य कोणत्याही कामासाठी हा योग खूप शुभ मानला जातो. या गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला जर नवीन वाहन खरेदी करायचे असेल तर आपण या दिवशी खरेदी करू शकतो. या कालावधीमध्ये आपण नवीन घर खरेदी करू शकतो किंवा नवीन घराचे बांधकाम सुरू करणे हे देखील या दिवशी खूप शुभ मानले जाते. पैशांसंबंधित काही समस्या असतील तर या गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी आणि या योगावर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. असं केल्याने जीवनातील सुख समृद्धी येते, देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती सोने चांदी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जर सोन्या चांदीची खरेदी केलेली असली तर ती मोडण्याची किंवा विकण्याची वेळ आपल्यावर कधीही येत नाही. परंतु सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की सर्वसामान्य माणसाला सोनं घेणं आता शक्य होत नाही. त्यामुळे सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत. ज्या घरात या वस्तू असतात तिथे अखंड लक्ष्मी वास करते, सोन्यासारखे दिवस येतात. पैशांच्या समस्या असतील तर त्या सुटतात, अडचणी दूर होतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे, जी आपल्याला घरी आणायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणारा व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, पुष्य नक्षत्र हे अत्यंत शुभ असं मानलं जातं. पुष्य नक्षत्र हा नक्षत्रांचा राजा म्हणून त्याला ओळखलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा यश, धन, संपत्ती, प्रतिष्ठा आणि मान सन्मान देणारा असा हा योग आहे. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातात. तर हा गुरुपुष्यामृत योगावरती काही तुम्हाला देवघरासंबंधीच्या घरात ज्याही आपल्या वस्तू संपलेल्या असतील त्या आपण घेऊ शकतो. एखादा ग्रंथ तुम्हाला घ्यायचा असेल तर तो या दिवशी तुम्ही खरेदी करू शकतात. या गुरुपुष्यामृत योगावरती खास करून दक्षिणावर्ती शंख किंवा कुबेर यंत्र किंवा माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती यासारख्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या यापैकी एखादी वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या वस्तू आजच्या दिवशी आवर्जून घेऊ शकतात. तसेच जो कोणी या दिवशी सोने खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं. त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ देखील येत नाही. म्हणून तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर या दिवशी नक्की तुम्ही सोनं खरेदी करा. पण सर्वसामान्य माणसांना सोनं चांदी खरेदी करणं जमत नसेल तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकतात. यामुळे भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर व्हायला मदत मिळते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला लागेल असं अजिबात होत नाही. तर पहा, आपल्या कष्टाला पर्याय नाही, कष्ट केल्याशिवाय काहीही प्राप्त होत नाही. त्यामुळे कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कष्टालाच आपल्याला फळ मिळतं. पण बघा, काही वेळेला कष्ट करून आपण मेहनतीने पैसा कमावतो आणि पैसा आला की घरात आजारपण येतं किंवा तो पैसा घरात टिकत नाही किंवा आलेला पैसा योग्य ठिकाणी मार्गी लागत नाही, अशा प्रकारची काही परिस्थिती असते. त्यासाठी आपल्याला जे देवधर्म किंवा पूजापाठ असतो आपण ते करत असतो. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होण्यासाठी वर्षातले असे काही योग असतात जे जुळून येतात आणि त्यावेळेला आपण विशिष्ट पूजा आपण माता लक्ष्मीची किंवा भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर प्राप्त होण्यासाठी आपण काही पूजा आपण करत असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला चणा डाळ विकत आणायची आहे. चणा डाळ अगदी तुम्ही घरात असेल तरीही 10 रुपयाची का असेना ती दुकानातून तुम्हाला विकत आणायची आहे. चणा डाळ ही पिवळ्या कलरची असते आणि पिवळा कलर किंवा चणा डाळ ही विष्णूंचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. ज्या दिवशी चणा डाळ घरी आणून ती एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि आपल्या देवघरात ठेवून त्या चणा डाळीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यामुळे सोन्यासारखे दिवस तुमच्या आयुष्यात येतील. तुमच्यावरची जी निगेटिव्ह एनर्जी असेल घरातली ती निघून जायला मदत होईल आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तसंच या दिवशी तुम्ही अगदी 5 रुपयाची का असेना हळद तुम्हाला विकत घ्यायची आहे. हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजा पूर्ण होत नाही. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते, त्यामुळे 5 रुपयाची का असेना हळद तुम्ही विकत घ्यायची आहे. छोट्या वाटीमध्ये ती देव्हाऱ्यात ठेवून तिची पूजा करायची आणि दुसऱ्या दिवसापासून आपण ती रोजच्या वापरासाठी आणू शकतो किंवा एखाद्या डब्बीमध्ये ठेवून आपण देव्हाऱ्यात ती वापरासाठी ठेवू शकतो. तसेच या दिवशी तुम्हाला धने विकत घ्यायचे आहे. अगदी 10 रुपयाचे का असेना धने तुम्हाला दुकानातून विकत आणायचे आहे. तेही तसंच सेम वाटीमध्ये ठेवून धन्याची हळदी कुंकवाने पूजा करायची आहे. धने हे धनाचं प्रतीक ओळखलं जातं, त्यामुळे आपण बघा लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा आपण धने विकत घेऊन धनाची पूजा करतो. त्यामुळे धने नक्कीच आपल्याला विकत घ्यायचे आहेत आणि आपली त्याची पूजा करायची आहे. तसंच कवडी, जर आपल्या तुमच्या घरामध्ये कवड्या नसतील तर तुम्ही या दिवशी 5 किंवा 7 कवड्या तुम्ही दुकानातून विकत आणायच्या आहेत. त्यांचं पंचामृताने स्नान करायचं आहे. स्वच्छ धुवून पुसून त्या एका पितळेच्या प्लेटमध्ये किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये ठेवून त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता टाकून त्यांची पूजा करायची आणि आपल्या देवघरात त्याची स्थापना करायची आहे. तसेच या दिवशी जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्यासाठी तुम्ही कमळगट्ट्याची माळ विकत घेऊ शकतात. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कमळगट्ट्याची माळ पण तुम्ही या दिवशी विकत घेऊ शकतात. अशा पद्धतीचं गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही आपल्या देवघरासाठी लागणाऱ्या किंवा देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू आपण या दिवशी विकत घेऊ शकतो. किंवा मग मी जे वस्तू सांगितल्या आत्तापर्यंत त्यातली एखादी वस्तू जर तुमच्या घरामध्ये नसेल तर ती तुम्ही घेऊ शकतात, कारण की या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं, पण सर्वसामान्य माणसांना सोनं घेणं आजकाल शक्य होत नाही. त्यामुळे सोन्याऐवजी सोन्यासारख्याच या 5 ते 10 रुपयात मिळणाऱ्या वस्तूही तुम्ही घरी आणून माता लक्ष्मीची किंवा विष्णूंची कृपा आपल्यावर प्राप्त आपण करू शकतो. त्यांचे आशीर्वाद आपल्यावर अखंड राहावे यासाठी आपण या वस्तूंची पूजा आपल्याला करायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.